बातमी आहे पालघर जिल्ह्यात असलेल्या खोडाळा गावातून. दिनांक 19/8/2024 रोजी मोखाडा तालुक्यातील खोडाळा येथे पालघर जिल्हा पोलीस दल, जिल्हा वाहतूक शाखा पालघर जनसंवाद अभियानाअंतर्गत रस्ता सुरक्षा जनजागृती मोहीम बाळासाहेब पाटील पोलीस अधीक्षक पालघर यांच्या संकल्पनेतून विनायक नराळे अप्पर पोलीस अधीक्षक पालघर, संगीता शिंदे अल्फोन्सो पोलीस उपअधीक्षक गृह विभाग पालघर, गणपत पिंगळे उपविभागीय पोलीस अधिकारी जवाहर विभाग, सुरेश साळुंखे प्रभारी अधिकारी जिल्हा वाहतूक शाखा पालघर, मोखाडा तालुका सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमनाथ ढोले यांच्या हस्ते खोडाळा येथे मोटारसायकल चालकास हेल्मेट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास उपस्थित असलेले खोडाळा पोलीस निरीक्षक विकास दरगुडे, पोलीस हवालदार संजय बागुल, पोलीस अंमलदार पंकज गुजर, पोलीस अंमलदार श्रीरंग शेळके, ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
मी पोलीस उपनिरीक्षक विकास दरगुडे, नेमणूक मोखाडा पोलीस ठाणे. तर आपल्या पालघर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री माननीय बाळासाहेब पाटील सो यांच्या संकल्पनेतून आपल्या जिल्ह्यामध्ये मागील 1.5 वर्षापासून जनसंवाद अभियान राबवण्यात येत आहे. ते जनसंवाद अभियान आपण आपल्या जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक श्री नराळे सो, आपल्या जव्हार उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पिंगळे सो, तसेच मोखाडा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री ढोले सो यांच्या मार्गदर्शनाखाली आपण राबवतो. आणि या अभियानाअंतर्गत पोलीस व जनता यांचे संबंध अधिकाधिक दृढ व्हावे, चांगले व्हावे, त्यासाठी आपण वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतो. त्या जनसंवाद अभियानाअंतर्गत आपण जे आपले वाहन चालक आहे त्यांच्या सुरक्षेसाठी आजच्या रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर आपण त्यांना हेल्मेट वाटप करण्याचा कार्यक्रम आज पार पाडलेला आहे. आपला जो जिल्हा आहे तो सागरी डोंगरी असा जिल्हा आहे. त्या जिल्ह्यामध्ये जे रस्ते वळणावळणाचे घाटाचे रस्ते, तर आपल्या जे जिल्ह्यातील नागरिक आहे त्यांचं संरक्षण व्हावं त्यासाठी आपण हा हेल्मेट वाटपचा कार्यक्रम, तसेच या कार्यक्रमातून आपण जे चालक आहेत त्यांना आपण रस्ते वाहतुकीचे नियम तसेच इतर जे नियमांचा भंग होतो त्या संदर्भात आपण मार्गदर्शन केले. तसंच हा हेल्मेट वाटपचा कार्यक्रम आपण या ठिकाणी पार पाडला.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.